दोन तरुणांनी संसदेत घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी दोन तरुणांनी संसदेच्या बाहेर आंदोलन केलं. या सगळ्या घटनाक्रमाच्या नंतर देशभरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी एक अतिशय इंटरेस्टिंग माहिती समोर आली आहे आणि ती आपण जाणून घेणार आहोत बडे मुद्देमध्ये. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, तुम्ही पाहताय बडे मुद्दे. संसदेमध्ये दोन तरुणांनी गॅलरीमधून उड्या टाकल्या आणि त्यानंतर खासदारांच्या दिशेनं ते धावून गेल्यानं एकच खळबळ उडाली. त्यांच्यासोबत स्मोक कॅन्डल होतं आणि त्यामुळे त्यांनी संपूर्ण सभागृहामध्ये धूर पसरला, त्यामुळे याचं गांभीर्य अधिक वाढलं. त्याचबरोबर संसदेच्या बाहेर सुद्धा दोन तरुणांनी आंदोलन केलं, घोषणाबाजी केली आणि या सगळ्या प्रकारानं सुरक्षेच्या बद्दलचे प्रश्न तर उपस्थित केले जात आहेत, पण हे चार तरुण नेमके कोण आहेत, याच्यामध्ये आणखी दोन तरुण असल्याचं कळतंय, ते अजून फरार आहेत, पण चार जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या चार जणांच्या बद्दलची एक अतिशय इंटरेस्टिंग माहिती समोर आलेली आहे. सगळ्यांना प्रश्न पडलेला होता की हे चार तरुण वेगवेगळ्या राज्यांमधले आहेत, वेगवेगळ्या राज्यांमधले हे तरुण एकत्र आले कसे, एकत्रितरित्या त्यांनी रणनीती कशी आखली, त्यांचा हेतू नेमका काय होता, त्यांना नेमकं काय साधायचं होतं, हे एकमेकांशी जोडले गेले, ते एखाद्या संघटनेच्या माध्यमातून जोडले गेले का, असे कितीतरी प्रश्न होते ज्या प्रश्नांची उत्तरं दिल्ली पोलीस शोधताना दिसते. जो तपास आतापर्यंत झालेला आहे, दिल्ली पोलिसांच्या या तपासातून एक इंटरेस्टिंग माहिती समोर आली आहे. हे जे तरुण आहेत हे वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या राज्यांमधले आहेत. याच्यामध्ये सागर शर्मा आणि मनोरंजन हे संसदेच्या मध्ये गेलेले होते, म्हणजे सभागृहात त्यांनी गॅलरीमधून उड्या टाकलेल्या होत्या आणि अमोल शिंदे आणि नीलम हे दोघे संसदेच्या बाहेर आंदोलन करत होते. यातला अमोल शिंदे हा महाराष्ट्रातला, लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातलं झरी हे त्याचं गाव, त्या गावचा तरुण आहे. हे तरुण नेमके कोण आहे त्याच्याबद्दलची खरं तर उत्सुकता सगळ्यांना होती, यांनी असं का केलं. जेव्हा पोलीस तपास केला गेला त्याच्यातून असं समोर येतंय की यातला जो उड्या टाकणारा होता चेंबरमध्ये, म्हणजे गॅलरीतून मध्ये उडी टाकला मनोरंजन, हा या मनोरंजनचं एक कनेक्शन समोर आलेलं आहे. भगतसिंग फॅन क्लबच्या माध्यमातून हे सगळेजण एकमेकांशी जोडले गेले होते, अशा प्रकारची थिअरी सुद्धा मांडली जाते. आपल्याला माहिती आहे की सोशल मीडियावरती वेगवेगळे अशा प्रकारचे <clears throat> fan club असणारे पेजेस असतात, त्याच्यावरती लाखोंच्या संख्येनं मुलं जोडलेली असतात. पण बऱ्याचदा असं होतं की सोशल मीडियाचा हा सगळा वापर करत असताना वेगवेगळ्या नावांच्या माध्यमातून जे पेज आहे त्याच्यातून त्यांचं ब्रेनवॉश करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो किंवा त्यांना रॅडिकल एलिमेंट्स म्हणून सुद्धा त्यांचा वापर केला जातो, हिंसेसाठी सुद्धा त्यांचा वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कुणाला फॉलो करतोय, कुणाच्या इन्स्ट्रक्शननं काम करतोय याचा तरुणांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि आता जी माहिती समोर आली आहे त्यानुसार आम्ही सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. फेसबुकवरती भगतसिंग फॅन क्लब शी हे सगळेजण जोडले गेलेले होते. आता पोलिसांचं असं म्हणणं आहे की हे फॅन क्लब चालवणाऱ्याने त्यांना अशा प्रकारचं आदेश दिले का की भगतसिंग यांनी स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये जेव्हा जी कृती केली त्या कृतीची पुनरावृत्ती करण्याचा यांचा प्रयत्न होता का, याच्याही पुढे जाऊन त्यांचा वेगळा काही प्लॅन होता का, कुणाला इजा पोहोचवण्याचा त्यांचा इरादा होता का, की केवळ आपलं म्हणणं मांडणं, सरकारचं लक्ष वेधून घेणं इतका त्यांचा हेतू होता? या सगळ्या गोष्टी तपासातून समोर येणार आहेत. पण एक गोष्ट मात्र आता समोर आलेली आहे की हे सगळेजण वेगवेगळ्या राज्यामधले जरी असले तरी या सगळ्यांना जोडणारा जो समान धागा होता तो सोशल मीडिया होता आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते एकमेकांशी जोडले गेलेले होते. हे आता पोलीस तपासातून समोर येत आहे. पण ही सुद्धा बाब आहे की पोलीस तपासातून या तरुणांच्या बद्दलचं काही त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का हेही तपासण्याचा स्वाभाविकपणे प्रयत्न झाला. तेव्हा यांची आतापर्यंत तरी कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आलेली नाहीये. पण एक गोष्ट त्याच्यातली समोर आलेली आहे, या संसदेच्या बाहेर निदर्शनं करणारी जी नीलम देवी तरुणी आहे तिचं भगतसिंग यांच्या पोर्ट्रेटसह स्वतःचं छायाचित्र तिने पोस्ट केलेलं होतं आणि त्याचबरोबर या वर्षाच्या सुरुवातीला दिल्लीमध्ये कुस्तीपटूंचं जे आंदोलन झालेलं होतं त्या आंदोलनात सुद्धा ती सहभागी झालेली होती, त्या निषेधामध्ये तिनं सहभाग घेतलेला होता. त्यामुळे सरकारच्या बद्दलची तीव्र भावना असणाऱ्या किंवा अशा वेगवेगळ्या सोशल पेजेसच्या माध्यमातून हे सगळेजण एकत्र आले का आणि मग यांना ते कुणी करायला भाग पाडलं का, अशा प्रकारची सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक शक्यता वर्तवली जाते किंवा तसा गंभीर आरोप सुद्धा काही दिवसापूर्वी करण्यात आलेला होता, म्हणजे कालच तो आरोप करण्यात आलेला होता खासदार नवनीत राणा यांच्या माध्यमातून की मोहित राणा यांच्यावर जी कारवाई करण्यात आली, त्यांचं खासदारकी रद्द करण्यात आली, निलंबित करण्यात आलं त्यांना, त्यामुळे त्यांच्या संपर्कातले हे चौघ जण होते आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलं अशा प्रकारचा आरोप झालेला होता. आता या सगळ्याचा तपास होणं अजून बाकी आहे, पण जी थिअरी अशी सांगितली जाते पोलीस तपासाच्या माध्यमातून की भगतसिंग यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्या प्रकारचं कृत्य केलेलं होतं त्याची पुनरावृत्ती आपण करावी, सरकारच्या विरोधात आपण आपली भूमिका स्पष्ट करावी किंवा आपला आवाज उठवावा अशा पद्धतीनं केलेलं हे कृत्य आहे का, अशा प्रकारची चर्चा सुरू झाली आहे, जे कनेक्शन आतापर्यंत समोर आलेलं आहे. पण तरुणांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कायदेशीरदृष्ट्या आपण या देशामध्ये घटनेनं आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे, पण ते सगळं करत असताना कायदा हातात घेणं किंवा रॅडिकल गोष्टींमध्ये जाणं, हिंसात्मक काम करणं किंवा चुकीच्या गोष्टी करणं, दुसऱ्याला थ्रेट पोहोचवणं या याचा आपण प्यादा तर होत नाही आहेत ना, त्याच्यासाठी आपला वापर तर होत नाहीत ना, याचा विचार करणं सुद्धा निश्चितपणे गरजेचं आहे. सरकारच्या बद्दलची असलेली अस्वस्थता किंवा त्यांचा विरोध असेल, या सगळ्या लोकशाही मार्गानेच आपण व्यक्त केलेल्या पाहिजेत. पण आता या तरुणांनी जी कृती केलेली आहे ती निश्चितपणे अतिशय धोकादायक ठरलेली असते, त्यांच्याच जीवासाठी सुद्धा धोकादायक ठरू शकलेली असती, कारण सुरक्षा रक्षकांनी जर तिथं काही ॲक्शन घेतलेली असती तर त्यांचा जीवसुद्धा धोक्यात येऊ शकलेला असता. अशा अनेक गोष्टी आहेत, कारण त्यांनी सुरक्षा भेदलेली आहे. सुरक्षेवर तर प्रश्नचिन्ह निर्माण नक्कीच झालेलं आहे संसदेतल्या, जिथं पंतप्रधान, विरोधी पक्ष नेते असे अनेक मंत्री जिथं सगळेजण आहेत तिथं या आधीसुद्धा दहशतवाद्यांनी हल्ला केलेला होता. त्यामुळे तरुणांनी निश्चितपणे आंदोलन करत असताना जर ते आंदोलन असेल, आता यातला अधिक तपशील समोर येऊ शकलेला नाहीये की ते कुठले गटाशी जोडलेले होते का, त्या त्याचा अजून उलगडा होणं बाकी आहे. पण निश्चितपणे यातून एक असं दिसतंय की सोशल मीडियाचा इन्फ्लुअन्स जो आहे तो या तरुणांवरती मोठा होता. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टींपासून सावध नक्की राहा. लोकशाही मार्गाने तुमचं मत नक्की नक्की मांडू शकता, पण अशा चुकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही प्यादे होणार नाहीत याची काळजी सुद्धा घेणं तितकंच गरजेचं आहे. बडे मुद्देमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.